नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल शनिवारी लागले. या निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. तब्बल 236 मतदारसंघात महायुतीचे आमदार मोठ्या मतांनी निवडून आले आहे. यात भाजपाचे तब्बल 137 जागांवर यश मिळवलं आहे, तर भाजपाच्या अनेक उमेदवारांसाठी मोठं मताधिक्य मिळवलं आहे. यापूर्वी अजित पवार हे सर्वाधिक मताधिक्याने मिळणाऱ्या आमदारांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असायचे. मात्र यावेळी त्यांना हा रेकॉर्ड कायम ठेवता आलेला नाही. महायुतीचे अनेक उमेदवार लाखांपेक्षा जास्त मते घेऊन निवडून आले आहेत. यात साताऱ्यामधून शिवेंद्र राजे भोसले हे तब्बल 1,242,000 मताधिक्यांनी अजित पवार यांच्या सर्वाधिक मतांचा रेकॉर्ड स्वतःच्या नावावर केला आहे. तर त्यानंतर धनंजय मुंडे यांना देखील राज्यात सर्वाधिक मते मिळाली आहे. तर सर्वाधिक मते मिळणाऱ्या आमदारांची यादी जाणून घेऊयात. शिवेंद्रराजे भोसले, भाजप, सातारा मतदारसंघ, 1,42,124 मते. धनंजय मुंडे, राष्ट्रवादी, परळी मतदारसंघ, 1,41,241 मते. दिलीप बोरसे, भाजप, बागलाण मतदारसंघ, 1,29,297 मते. एकनाथ शिंदे, शिवसेना, कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ, 1,20,335 मते. चंद्रकांत पाटील, भाजप, कोथरूड मतदारसंघ, 1,12,041 मते. प्रताप सरनाईक, शिवसेना, ओवाळा माजिवड मतदारसंघ, 1,09,000 मते. सुनील शेळके, राष्ट्रवादी, मावळ मतदारसंघ, 1,08,535 मते. शंकर जगताप, भाजप, चिंचवड मतदारसंघ, 1,06,835 मते आणि अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, बारामती मतदारसंघ, 1,00,899 मते. दादा भुसे, शिवसेना शिंदे गट, माळेगाव बाह्य, 1,02,440 मते. तर मुंब्रा कळवा मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र आव्हाड हे 96,228 मतांनी निवडून आलेले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.